CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
घाटपेढरी होणार स्वतंत्र ग्रामपंचायत, राज्य सरकारने मागितला जिल्हा परिषदेला प्रस्ताव. गेल्या 2 वर्षांपासून पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे, पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर आणि ढवलापूर प्रतिनिधी निर्मला मरकाम यांनी आदिवासी यांच्या समस्या मार्गी लावण्याकरिता सतत प्रयत्न केले. घाटपेढरी येथील रुग्णालय बनून 3 वर्ष झाल्यानंतर त्याचे उद्घाटनही झाले होते. बातमी प्रकाशित झाल्यानंतर तीनदा अधिवेशनामध्ये तारीख घेऊन उद्घाटन झाले नाही. नंतर लोकसभा आणि विधानसभेचे विलक्षण लागले तेव्हा ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. यानंतर घाटपेढरीला जाण्याकरिता रोड बरोबर नव्हते. हे रोडचे काम झाले, पण त्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं लक्षात आलं. एवढेच नाही तर साल इटोला ते घाटपेढरी पुलावरती खड्डे पडून सलाखी निघाल्या असून त्याकडे शासनाचे आतापर्यंत लक्ष नाही. तेव्हापासून रोड, पूल आणि इतर समस्या घेऊन बातम्या प्रकाशित केल्या तेव्हा आदिवासी लोकांच्या समस्या मार्गी लागल्या. आजही आम्ही आदिवासी लोकांच्या संपर्कामध्ये असून कोणत्या अडीअडचणी आल्यास आम्हाला संपर्क करत असतात आणि घाटपेढरी हे गाव पारशिवनी तालुक्यातील शेवटचे गाव असल्यामुळे घाटपेढरीकडे विलक्षण आले की सर्वांचे लक्ष राहतात, पण राजकीय व्यक्ती सर्व विसरून जातात. त्यामुळे घाटपेढरी ग्रामपंचायतला दर्जा देणे, घाटपेढरीला ग्रामपंचायतचा दर्जा देणे अत्यंत आवश्यक आहे. घाटपेढरी हे गाव कोलितमारा ग्रामपंचायतमध्ये येत असून घाटपेढरी ते कोलितमारा अंतर 28 किलोमीटर येत असल्यामुळे घाटपेढरी येथील लोकांना पारशिवनीला येणे परवडत असल्यामुळे यांचे पारशिवनीला येणे जाणे जास्त राहत असल्यामुळे यांचे नेहमी घाटपेढरी वासियांचे वक्तव्य घाटपेढरी ग्रामपंचायत झाली पाहिजे असे वक्तव्य नेहमी असायचे. आज शासनाने यांची दखल घेत घाटपेढरीला ग्रामपंचायतचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला असून घाटपेढरी लवकरच ग्रामपंचायत बॅनर असल्याची माहिती तालुका प्रतिनिधी सतीश साकोरे यांना प्राप्त झाली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी पारशिवनी तालुका प्रतिनिधी सतीश साकोरेसह पारशिवनी शहर प्रतिनिधी प्रशांत सावरकर.
रिपोर्ट टाकतं की नाही, टाकतं की नाही, टाकतं की नाही. व्हिडिओ रेकॉर्डिंग वाटते पण. मामा दवाखाने का दवाखाना?
दवाखाना तिके दाखल.
आणि आता आतून देखता, आतून आत येतो.
आतो?
आतून, आतून पूरो. इंडे येत दवाखाने कोई।
दवाखाना तिके?
हंगे. वीडियो चालू है।
बाबा, माप दे, ट्राई माप दे.
सामने ताकत पाहिजे.
ते नाही ऐकले, मामा ऐकले बिचार काय ना मामा. हा? अरे मामा, तुम्ही केंद्रीय म्हणून घेतलं बोलतो. हलको मामा, इक्के रुकी, इक्के, इक्के, इक्के.
हाँ?
इक्के सिक्की थोडंसं, हा.
इक्के?
हा. रोड कसा आहे, नाही, वही मग गाडी इक्के. ये आमचा रोड आहे. सीओ मालूम आता पाहिजे का नाही? बढिया पोझिशन आहे भाई घाटपेंढीचा.